Gadchiroli जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या sironcha तालुक्यामध्ये तर खूपच निकृष्ट दर्जाचा काम पाहायला आपल्याला दिसून येत आहे. तर आणि अजून एक गोष्ट हे काय आहे म्हणजे सतत दोन वर्षापासून काम चालू आहे. सतत दोन वर्षापासून काम चालू असून त्या काम एवढं कासवगतीनं चालू आहे, कमीत कमी वीस किलोमीटर पण त्यांनी काम करू शकले नाही. आणि ते काम असा केलेलं आहे, ते एका बाजूनच केलेल्या आहे. त्या एका बाजूने केल्यामुळे येण्या जाण्यासाठी नागरिकांना खूपच त्रास सहन करावा लागत आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे याच्यात या एका बाजूने केले आणि दुसऱ्या बाजूला खूपच काय आहे, मुरुम मुरुम नाही आहे, पूर्ण मातीच टाकलेल्या आहे. त्या मातीचा धुरामुळे काय होत आहे, लोकांना खूप श्वासाचे त्रास चालू आहे त्या धुरामुळे, आणि शेतकऱ्यांचा आणि पिकाचा पण खूप मोठा नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता पाहू या कामामध्ये किती मजबूतीकरण आहे, किती म्हणजे चांगलं करतात यांनी काम. आता आपण बघितलं तर इथं मेड sironcha तालुक्यातील मेडारम गावा येथे रोड पाहिला तर खूप मोठा भेगा पडलेला आपल्याला पाहायला दिसून येत आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे, एवढा शासनाने करोडो रुपये करोडो निधी देऊन पण आपल्या जे अधिकारी आहेत या कामाकडे खूपच निर्लक्षपणा करत आहेत, दुर्लक्ष करत आहेत, काम बघत नाही. म्हणूनच यांनी अधिक ठेकेदारी लोकांनी जे कंत्राटदार आहेत या म्हणजे असंच बनवून नाही का त्यांनी पैसे उचल करत आहेत. म्हणून आता तरी आपल्या अधिकारी लोकांनी जागे होऊन या काम थोडा जलद गतीने करून नागरिकांना न्याय द्यावा, नाहीतर शासनाने या ठेकेदारावर कठोर कार्यवाही करावी आणि अधिकारी लोकांवरही त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी. आणि आपल्या मेडाराम नारायणपूर या गावाचे काही गावकरी आहेत आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांना विचारून त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
धुळामुळे ते पूर्ण एवढा त्रास होत आहे लोकांनी, ते साजाची तेवढा धूळ निघत आहे, पण तेवढा त्रास होत आहे, त्रास होत आहे.
एक
पिकाची पण त्रा मो मोठ्या प्रमाणे नुकसान होत आहे.
मोठ्या रूपात प्रमाणे
आ रोड पण दोन वर्ष होत आहे बनवत, दोन वर्ष पण बनवत आहे एवढा ते गाड ते रोड पण खराब झालेला आहे.
दोन वर्ष
रोड चांगला बनवा म्हणून आम्ही विनंती करत आहे गावा यांनी.
संबंधित अधिकारी मेडारम नारायणपूर हे नागरिकांना घेऊन मोठ्या रूपानं आंदोलन करणार.
यावं आम्ही आता या संबंधित अधिकाऱ्यांना चांगला लक्ष देऊन काम करावे.
काम करावे.
करावे अशी आपल्या गावकरी लोकांची मागणी आहे आणि काम चांगल्या प्रकारे व्हावा, अन्यथा त्यांनी तीव्र आंदोलन करण्याची जे ग्रामीण तालुका अध्यक्ष आहेत प्रशांत नस्कुरेजी, त्यांचे कार्यकर्ते पण आहेत तिथं, तर त्यांनी अशी इशारा दिलेला आहे शासनाने आता तरी अधिकारी लोक लक्ष घालून चांगल्या प्रकारे करण्यात यावे, अन्यथा त्यांनी येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन करण्याची इशारा पण देण्यात आलेली आहे. A B K news live, Shankar Zimde. Jai Maharashtra, Jai Shivaji, Jai Bhavani.
Jai Jai Maharashtra.